आज आम्ही पंचायत समिती वाडा शिक्षण विभागामध्ये आलेलो आहोत गेल्या वर्षभरापासून आम्ही या ठिकाणी आमच्या नाणेगावमध्ये नवी दहावीचे वर्ग सुरू होऊन चार वर्ष झाले आणि मागील दोन वर्षापासून आमच्याकडे नवी दहावीच्या विद्यार्थ्यांना अधिकर शिक्षक नाही आणि त्यासाठी आम्ही पत्रव्यवहारसुद्धा सुरू केलेला होता तीस बारा दोन हजार चोवीस रोजी पण एक पत्र दिलं होतं त्यानंतर तीन सात दोन हजार पंचवीस अठरा सात दोन हजार पंचवीस या पत्राचं कुठल्याही पद्धतीने शिक्षण विभागाकडनं आम्हाला उत्तर दिल्या गेलं नाही आणि आत्तापर्यंत चार महिने होऊन आमच्या डहाहेच्या शाळेमध्ये शिक्षक पाठवला नाही आणि त्यानंतर आम्ही शाळेस्त समिती असेल पालकवर्ग असेल सर्वांनी मिळून बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन दिलं होतं आणि या निवेदनामध्ये आमच्या नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक मिळावी अशी आम्ही प्रामुख्याने मागणी केली होती आणि त्यांना या निवेदनाच्या माध्यमातून असंसुद्धा कळवलं होतं की जर आम्हाला या पंधरा दिवसामध्ये शिक्षक मिळालं नाही तर आम्ही तुमच्या दालनामध्ये पालक विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांना घेऊन आपल्या ठिकाणी येऊन या ठिकाणी शाळा भरवण्याचं कार्य या ठिकाणी होईल आणि पुढील जो काही कारवाई होईल त्याला सर्वच मी जबाबदारी हे शासन राहील प्रशासन राहील कारण आमचं गाव हे शंभर टक्के आदिवासी असून या ठिकाणी येणारे सर्व गोरगरीब विद्यार्थी हे आदिवासी असून आज या शिक्षण विभागाने आमच्या विद्यार्थ्यांसोबत खेळ खंडोबा मांडलेला आहे आज नवी दहावीचं विद्यार्थी म्हटल्यानंतर हे देशाचं भविष्य आहे गावाचं भविष्य आहे आणि तेच अंधारात ढकलण्याचं काम या शिक्षण विभागाने होत आहे तरी कृपया आपल्या मीडियाच्या माध्यमातून ही जास्तीत जास्त न्यूज पसरवून आमच्या दहा शाळेवर पदवीधर शिक्षक हे कायमस्वरूपी मिळावे अशी आमची मागणी आहे शालेमध्ये जातात शाळेमध्ये जातात आणि नुसती राहतात काही

बसून राहतात ते त्यांना अभ्यासात आम्ही घरी त्यांना बोलायचो अभ्यास करा तुम्हाला अभ्यास दिलेला का ना व तो आम्हाला शालेत शिकवलंच जात नाही तर आम्ही अभ्यास कसं काय करणार असं त्यांचं म्हणजे बोलायला ऐकायला येतं तोंडून आणि आता त्यांची पा चाचणी पेपर चालू आहेत माझा मुलगा तर पहिल्या दिवशी पेपरला सुद्धा गेला नाही त्याच्या मनात भीती कायच शिकवलेलं ले नाही मग पेपरात लिहू काय असं त्याला म्हणजे त्याला भीती होती तो पहिल्या पेपरला गेला सुद्धा नाही शालेत आणि आज तो शालेत गेलेला आहे आणि आज पण त्यांना पेपर चालू आहेत पण काय पेपरमध्ये लिहितील याची पण काही गॅरंटी नाही तुम्ही कधी मागणी केली होती शिक्षकांची किती कालावधी झाला आपण चार महिने झालेला आहे मग कुठला अधिकारी काय आला होता नाही कोणी आलेलं नाही काहीच अजून त्याच्यावर झालेलं नाही निवेदन सुद्धा आज ते अधिकारी आज आम्ही ह्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये सर्व गावातील ग्रामस्थ तसेच नवी दहावीचे वर्ग ह्या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत आज आम्ही शिक्षकाची मागणी करून जवळजवळ चार महिने झालेले आहेत परंतु अजूनपर्यंत एकही शिक्षक आमच्या गावामध्ये शाळेमध्ये हजर झालेले नाही त्यामुळे मुलांचं खूप नुकसान झालेलं आहे भविष्यामध्ये हे पुढं इथं शिकतील की नाही याचीसुद्धा गॅरंटी नाही जर आपल्याला शिक्षक जर ह्या शाळेमध्ये मिळाले नाही तर फार नुकसान होणार आहे आणि गाव आपलं शंभर टक्के आदिवासी असल्यामुळे सर्व आदिवासी मुलं ह्या ठिकाणी शिकतात त्यांच्या भविष्यावरतीसुद्धा ह्या परिणाम होऊ शकतो म्हणून आमच्याकडं आमची तर शासनाकडं मागणी हीच आहे की आमच्या शाळेतील मुलांना लवकरात लवकर शिक्षक मिळावेत अन्यथा आमची सर्व आज ह्या ठिकाणी परीक्षा असल्यामुळे मुलं आलेली नाही परंतु आज जर आम्हाला जर शिक्षक जर लेखी स्वरूपात जर आम्हाला पत्र जर नाही मिळालं तर उद्या आम्ही सर्व पालकवर्ग आणि सर्व शिक्षक आपली सॉरी मुलं आम्ही ह्या ठिकाणी येऊन आम्ही शाळा भरवणार आहोत आणि शाळेला कालट ठोकून आम्ही या ठिकाणी मुलांना आणि पालकांना घेऊन आम्ही या ठिकाणी शाळा भरवणार आहोत